आठ दोन हजार पंचवीस रोजी मुंबई महामुंबई मंथन या वृत्तपत्राच्या पानावरती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करून अनुसूचित जाती जमातीच्या लोकांचा अवमान करणारी बातमी सुपारी देऊन छापून आणल्यामुळे महामुंबई मंथनचे संपादक विशाल शेट्टे, संस्थापक अध्यक्ष वेलफेअर असोसिएशन, तसेच प्र- या प्रकरणात अ, कटकारस रचून आर्थिक देवाणघेवाण करून शहरात जातीय दंगल घडवू पाहणाऱ्या आविष्कार रेस्टॉरंट बारचे मालक, गुरुदेव पॅ पॅलेस गेस्ट हाऊसचे मालक अभय गोरे, मुलगा अभिजित गोरे, आशा अभय गोरे, सर्व जातीय ॲट्रॉसिटी ॲक्ट कलम तीनशे एक R S T U V प्रमाणे एन एस कलम दोनशे नव्याण्णव, तीनशे बावन्न, तीनशे छप्पन्न, एकसष्ट सात प्रमाणे तसेच इतर संबंधित कायद्याप्रमाणे फौजदारी गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करण्याबाबत आज एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी माननीय डोंबिवली एसीपी साहेबांना आज शहरातील सर्व फुले शाहू आंबेडकरी संघटना पक्ष यांचे प्रमुख पदाधिकारी येऊन एसीपी माननीय एसीपी साहेबांची आज भेट घेतलेली आहे आणि त्यांच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला आम्ही त्यांना संपूर्ण चौकशी करून त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे लवकरात लवकर दाखल करण्यात यावे अशी मागणी केलेली आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे. लवकरात त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलं यायला पाहिजे ना. गुन्हे जर दाखल नाही झाले तर या संबंधात डोंबिवली शहरातील फुले शाहू आंबेडकरी सर्व पक्ष सर्व संघटनेच्या वतीने गुन्हे दाखल न करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात संबंधित पोलीस स्टेशनवरती पुढील मोर्चे आंदोलन काढण्यात येणार आहेत, याची नोंद घ्यावी. जय भीम.